मित्रांनो, हा आहे ज्वारीचा प्लॉट. थोडा उशिरा पेरण्यात आलेला आहे, त्याच्यामुळं थोडा लहान आहे, पण ज्वारी उत्तम आलेली आहे. त्याच्यामध्येच कोथिंबीर आहे. आणि या साईडला जो आहे तो हा आहे प्लॉट. आपण मगाशी चर्चा केली त्याप्रमाणे पूर्ण प्लॉटमध्ये करडी आहे. बघा कशी बोराची सपरण झालेली आहे. कसे बोर आहेत बघा. खातोच. आणि या साईडला आपला एक नंबरचा असा गहू आहे बघा. मित्रांनो, ते बघा, आपल्या शेतामध्ये मोर आलेला आहे. आज आपल्याला मोराचं दर्शन झालेलं आहे बघा. घाबरू नको मित्रा. आणि चांगला असा डुलत डुलत तो चाललेला आहे. मोर राजा तिकडे गेलेला आहे मोर. नंबर 1चा गहू आलेला आहे बघा. कसा आहे गव्हाचा प्लॉट, अतिशय उत्तम आणि दर्जेदार. शेतकऱ्याला फक्त साथ पावसानं आणि पाण्याने द्यावी. शेतकरी हा सगळ्या देशालाच नाही तर अख्ख्या दुनियाला जगवू शकतो. फक्त आणि फक्त निसर्गाची साथ असेल. आमचं शेत आहे ते निसर्गरम्य अशा ठिकाणी आहे. पहा.
बघा मित्रांनो, रानमेवा किती पडलेला आहे खाली. असा कुणालाही खाता येत नाही, कुणालाही मिळत नाही. आपण शेतकऱ्याची लेकरं आहोत म्हणून नशिबवान आहोत. या साईडला मेथीचा प्लॉट केलेला आहे, पूर्णपणे मेथी केलेली आहे. नंबर एक असं पोटऱ्यामध्ये गहू आलेला आहे. त्याचप्रमाणे वरी बुंड्यावर कोथिंबीर लावलेली आहे, तुम्ही बघताय. बघा तेव्हा कशी नंबर एक कोथिंबीर आलेली आहे गव्हामध्ये. अतिशय छान आणि सुरेख अशी कोथिंबीर दिसत आहे. आणि गहू हा सुद्धा पोटऱ्यामध्ये आलेला आहे मित्रांनो. देवाच्या दयानं शेती चांगली आहे, काळी आहे. छानसा असा वातावरणामध्ये हे पीक येत आहे. पहा मित्रांनो, आणखी तुम्हाला काय सांगू या शेतीबद्दल. सुंदर असं पीक आलेलं आहे.